राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेत हातभट्टी दारू प्रकरणी एकूण 11 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान एका आलिशान गाडीतून जाणारी दारूही जप्त करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवार व शुक्रवार या 2 दिवसात मोहीम राबविण्यात आली. सोलापूर तुळजापूर रोडवर एका आलिशान गाडीतून 1200 लिटर तर जिल्हाभरात हातभट्टी व विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या 4 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. मोहिमेत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास सोलापूर तुळजापूर रोडवरील गंगेवाडी, तालुका उत्तर सोलापूर परिसरात बोलेरो जीप क्रमांक MH 12 GK 4427 अडवून तपासणी केली. त्यात 10 रबरी ट्यूबमध्ये अंदाजे 1200 लिटर हातभट्टी दारू आढळून आली. या प्रकरणी समर्थ मोहन पवार वय 24, कोंडीबा शिवाजी राठोड वय 47 या दोघांना अटक केली. कारवाईत जीपसह 6,61,000 रुपये किमतीचा माल जप्त केला. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांच्या पथकाने सोलापूर शहरातील फोटफाडी चौक येथे अजय तुकाराम राठोड वय 24, राहणार मुळेगाव तांडा हा इसम त्याच्या दुचाकी क्रमांक MH 13 DH 4313 वरून 2 रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्याकडून 68,200 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने मोटारसायकल क्रमांक MH 13 DN 9368 वरून 160 लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. या कारवाईत एक इसम वाहन जागीच सोडून फरार झाला. सांगोला दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले यांनी मंगळवेढा शहराच्या हद्दीतील मंगळवेढा मरवडे रोडवरील पेट्रोल पंपासमोर सायबण्णा सिद्धाराम पाटील वय 26 याच्या हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक MH 10 CH 8388 विदेशी वाहतूक करताना आढळून आला. त्याच्याकडून 66,570 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. असे जिल्ह्यात एकूण 11 गुन्हे दाखल करण्यात आले. ही विशेष मोहीम राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली.